नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे नीरा येथून. नीरा येथे नीरा नदीमध्ये एका तरुणाने दारूच्या नशेमध्ये नीरा नदीत उडी घेतली आणि तो आता बेपत्ता झाला आहे. पुरंदर तालुक्यातील नीरा येथे एका तरुणाने नीरा नदीच्या ब्रिटिशकालीन पुलावरून नीरा नदीच्या पाण्यात उडी घेतली. यानंतर स्थानिक तरुणांनी त्याला शोधण्याचा प्रयत्न केला, मात्र तो मिळून आला नाही. पुराच्या पाण्यामध्ये तो वाहून गेला असल्याची शक्यता स्थानिक लोकांनी व्यक्त केली. नीरा नदीच्या खोऱ्यामध्ये मागील काही दिवसापासून जोरदार पाऊस पडतोय, त्यामुळे नीरा नदीला वीर धरणामधून मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं जाते. आज सायंकाळी नीरा नदीच्या पात्रात 43,000 क्युसेक्स वेगानं पाणी वीर धरणातून सोडण्यात येत होते. अशातच आज सोमवारी सायंकाळी 5 वाजल्याच्या दरम्यान नीरा येथील एका तरुणाने नीरा नदीच्या पात्रात उडी घेतली. हा तरुण नीरा नदीच्या ब्रिटिशकालीन पुलावरून आला असता तो उडी मारण्याचा प्रयत्न करत असताना स्थानिक तरुणांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने कपडे काढून नीरा नदी पात्रामध्ये उडी घेतली. सचिन बापूराव गोरे, वय वर्ष 30 असं या तरुणाचं नाव असून तो नीरा येथील वार्ड नंबर 3 मधील रहिवासी असल्याचं स्थानिक तरुणांनी सांगितले. यानंतर स्थानिक तरुणांनी त्याचा नीरा नदीमध्ये शोध घेतला, मात्र तो मिळून आला नाही.